नमस्कार मंडळी, झटपट अशी आपण भाजी बनवूया. तुमचं सर्वांचं स्वागत. मी खुशी आहे. हे बघा, माझी मम्मी पण तुम्हाला हाय करेल साईडला, तर माझ्या मम्मीला हाय करून घ्या. तर मी ते सर्वात सोपी आणि सिंपल भाजी करणार आहे चवळी दाण्यांची. त्याच्यासोबत मी 2 आलू घेतलेले आहे आणि टमाटर घेतलेले आहे. टमाटर इथं एकच दाखवलेलं आहे, पण टमाटर मी 2 कापणार आहे, तुम्ही एकसुद्धा घेऊ शकता. सर्वात आधी आलू शिलून घेऊया. आलूला क्यूबमध्ये घेऊया. आलू टाकायचं महत्त्वाचं कारण म्हणजे आलूने भाजी म्हणजे आपल्याला नुसती चवळी चवळी नाही लागणार, त्याच्यामध्ये आलू पण लागेल आपल्याला सोबत खायला, म्हणून एक आलू घेतलेला आहे. सोबत मी टमाटर घेणार आहे. टमाटर 2 कापलेले आहे मी इथं. मी तुम्हाला दाखवताना एक दाखवलं, तुम्ही एकही सुद्धा घेऊ शकता. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, तुम्ही 2 कांदे घेऊ शकता लहान लहान. मी एकच कांदा घेतलेला आहे इथं आणि तो पण बारीक कापलेला आहे खूप. त्यानंतर आपण इथं लसण घेऊया. लसण तुम्ही कुटू शकता, वाटू शकता किंवा कापून पण घेऊ शकता. मी कापलेला आहे. त्यानंतर मी इथे हिरव्या मिरच्या घेणार आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही ऑप्शनल आहे, हिरव्या मिरच्या घ्या किंवा लाल तिखट घ्या, पण मी इथं हिरव्या मिरच्या पण टाकणार आहे आणि लाल मिरची पण टाकणार आहे. लाल मिरची नाही, लाल मिरची पावडर टाकणार आहे, सॉरी. तर आपण याच्यामध्ये बघू शकता तुम्ही टमाटर, हिरवी मिरची, लसण आणि कांदा घेतलेला आहे. तेल तपलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाका. तुम्ही तुमच्या ऑप्शननुसार, तुम्हाला जिरं नाही टाकायचं तुम्ही नुसती मोहरी टाकू शकता. तर सर्वात आधी आपण इथं मिरची, लसण आणि कांदा टाकून घेऊया. याला परतून घेऊया आपण. टमाटर नंतर टाकायचा आहे, कारण की टमाटर हे आपला कांदा झाल्यानंतर टाकायचा आहे. हे बघा, मी टमाटर कांदा झाल्यानंतर टाकलेला आहे. साईडला भाकर तयार होते भाजीबरोबर, ते दाखवून दिलं तुम्हाला थोडंसं. हे बघा, माझं टमाटर मी ते इथं हलवून घेते छानपैकी. टमाटर थोडंसं गल झाल्यानंतर याला चांगल्या पद्धतीने आपल्याला गल होऊ द्यायचं आहे. हे बघा, साईडला मम्मी भाकरी करते. <laughs> मम्मीचा एक शॉट दाखवून दिला तुम्हाला, कारण की याच्यासोबत आपण भाकर खाणार आहे. आता याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची, थोडीशी हळदी, थोडासा गरम मसाला, काळा मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या आणि तुम्हाला जितकं टाकायचं तितकं टाकू शकता. त्यानंतर मी चवळी आणि आलू हे धुवून घेतलेले आहे आणि धुवून मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. हे बघू शकता तुम्ही. आता त्यांना मी धुवून सणा त्यात टाकलेले आहे. आता त्यांना मी छान पद्धतीने हलवून घेते आधी. हे बघू शकता तुम्ही, मी आता हलवलेलं आहे याला. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता कमी जास्त. हे बघा, त्याला हलवल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सर्वात आधी मीठ टाकूया. मीठ हलवल्यानंतर आपण त्याच्यात थोडंसं पाणी सोडूया. पाणी सोडायचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपले जे दाणे आहे ते खाली जळायला नको आणि ते लवकर लवकर होऊन जाईल. हे बघा, कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता ही माझी डिश तर तयार झाली आहे. 15 मिनटं होऊ द्या फक्त, 15 मिनटात आपली भाजी तयार होते. बघा, माझ्या पप्पांची डिश दाखवते तुम्हाला. हे बघा, भाकर, पापड, कैरी, भाजी, ताक. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला प्लीज मला सांगा. Thank you.